चटण्या तर तुम्ही बऱ्याच प्रकारच्या खाल्ल्या असतील, पण तुम्ही कधी लसणाची दहीमधील चटणी खाल्लेली आहे का? कधी ट्राय केले नसेल ना तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. ही चटणी आपण दही वापरून केलेली आहे आणि यामध्ये आपण लसूण वापरलेला आहे, जो की आपल्या रोगप्रतिकार शक्तीसाठी खूपच फायदेशीर आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करायला पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे बनवायला खूप सोपी आहे आणि एकदा बनवली तर 8 दिवस आरामात टिकते. चला तर मग आजच्या इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ना अर्धा कप इतपत लसूण घेतलेला आहे. लसूण इथे छान असा सोलून घेतलेला आहे. तर आता हा लसूण आपण बारीक असा चॉप करून घेऊया. या ठिकाणी तुम्ही खलबत्त्याचा वापर सुद्धा करू शकतात, पण माझ्याकडे चॉपर आहे म्हणून मी यामध्ये वापर केलेला आहे. आणि बघू शकतात छान असा हा आपला बारीक चॉप झालेला आहे. लगेचच पुढची प्रोसेस करूया. आज आपण दह्यामधली ही चटणी बनवत आहोत, त्यासाठी इथे मी ना अर्धा कप दही घेतलेला आहे. हलकासं आंबटसर दही आपल्याला इथे वापरायचं आहे, यामुळे चटणीला खूप छान चव येईल. आता यामध्ये आपण 2.5 चमचे लाल तिखट घातलेला आहे, 1.5 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. इथे तुम्ही ना कलरसाठी काश्मीरी लाल मिर्च पावडर सुद्धा घालू शकतात, पण यानेच कलर खूप छान येतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काश्मीरी लाल मिर्च पावडर सुद्धा यामध्ये ॲड करू शकतात. आता ही सर्व जिन्नस आपल्याला छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. दह्यामध्ये जर असे मसाले एकत्रित केले ना तर दही आणि मसाले छान कंबाईन होतात आणि तेलामध्ये गेल्यानंतर अजिबात करपत नाही. तर काही अशा प्रकारे मी असं छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. लगेचच आपण पुढची प्रोसेस करूया. तर त्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये इथे मी ना अर्धा कपपेक्षा थोडंसं कमी इथं तेल घेतलेलं आहे. आता या चटणीमध्ये ना तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त जाईल, कारण की आपण ही चटणी 8 दिवस स्टोअर करणार आहोत, त्यामुळे यामध्ये आपण थोडंसं तेल एक्स्ट्राच घालणार आहोत. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालूया. जिरं छान तडतडलं की यामध्ये जो काही लसूण आपण चॉप केलेला होता तो सुद्धा यामध्ये ॲड करूया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे आणि लसूण आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. हलकासा गोल्डन ब्राऊन रंग यायला लागला की लगेचच यामध्ये आपण जी काही पेस्ट करून ठेवलेली होती मसाले आणि दहीची, ते सुद्धा यामध्ये ॲड करूया. लक्षात घ्या, यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे, नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं, हाय फ्लेमवरती आपण दही ॲड करतो आणि ते फाटलं जातं. तसं होऊ नये म्हणून आपल्याला अगदी मंद फ्लेमवरती हे दही ॲड करायचं आहे आणि कंटिन्युअसली आपल्याला कमीत कमी 5 मिनिटांसाठी हे असं स्टर करायचं आहे. यामुळे काय होईल, आपले जे दही आहे ते अजिबात फाटणार नाही. 5 मिनिटं दही असं एकजीव करून झालेलं आहे. आता झाकण लावून आपण याला 5 मिनिटांसाठी अजून शिजवून घेऊयात. तर बघू शकता छान असा रंग सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे, पण ही अजूनही व्यवस्थित शिजलेली नाहीये, कारण की यामध्ये जे काही मॉइश्चर आहे ते बऱ्यापैकी आहे.
ही चटणी आपल्याला कमीत कमी 10 ते 15 मिनिटांसाठी मंद फ्लेमवरती छान अशी शिजवून घ्यायची आहे. मधून मधून आपल्याला याला स्टर करायचं आहे, कारण की ही चटणी तळाशी सुद्धा लागू शकते. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, व्यवस्थित मिक्स करूया आणि परत एकदा ही चटणी आपण 5 मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. आता ही चटणी शिजून झाली का नाही हे आपल्याला कशावरून कळेल, त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. तर करायचे काय, आपल्याला आहे ना व्यवस्थित अशी चटणी शिजवून घ्यायची आहे अगदी तेल सुटेपर्यंत. आणि ज्यावेळेस ही अशी क्रमली टेक्स्चरमध्ये येईल त्यावेळेस समजून जायचं की आपली चटणी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता पहिली स्टेज तुम्ही बघू शकतात, चटणी व्यवस्थित अशी तेल सुद्धा सोडायला सुरुवात झालेली आहे आणि हलकी हलकी क्रमली टेक्स्चरमध्ये सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. काही या टेक्स्चरपर्यंत आपल्याला ही चटणी शिजवून घ्यायची आहे. आता तेलाचं प्रमाण तुम्हाला यामध्ये थोडं जास्तीचं वाटत असेल, पण लक्षात घ्या ही आपल्याला आहे ना बाहेर स्टोअर करायची आहे फ्रीजच्या, म्हणून यामध्ये थोडंसं जास्तीचं तेल घेतलेलं आहे. तुम्ही जर फ्रीजमध्ये स्टोअर करणार असाल तर यामध्ये कमी तेल वापरलं तरीही चालेल. तर चटणीला इथे 10 ते 15 मिनिटं झालेली आहे अगदी मंद फ्लेमवरती आणि बघू शकतात हलकसा क्रमली टेक्स्चर सुद्धा याला सुरुवात झालेली आहे. काही इथपर्यंतच ही चटणी शिजवायची आहे आणि थंड झाल्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये ही चटणी तुम्ही स्टोअर करून 8 दिवसासाठी एन्जॉय करू शकतात. तर तयार आहे आपली मस्त चटपट अशी दही आणि लसणाची चटणी. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि एकदा तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट रेसिपीसह.